हॅलो, हाय, नमस्कार. मी Swarada, Swarada in America मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही अमेरिकेतल्या अमेरिकेत जवळजवळ तिसऱ्यांदा का चौथ्यांदा Move होतो आहे. तर मला असं वाटलं की मी हा सगळा व्हिडिओ तुम्हाला करून दाखवते. तर मंडळी, हा आहे पार्ट 2. पार्ट 1मध्ये मी तुम्हाला एम्प्टी घराची अपार्टमेंट टूर दिलेली होती. तर कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की पॅकर्स आणि मूव्हर्सच्या मदतीने आम्ही या फ्लॅटमधलं सामान दुसऱ्या फ्लॅटमध्ये, अपार्टमेंटमध्ये कसं सगळं शिफ्ट केलं, ते किती तास लागले आणि इथे कशी पद्धत आहे, ते किती व्यवस्थित प्रमाणे सगळं पॅक करतात, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्की बघा हा व्हिडिओ. Hello, good morning. तर ते आता लोक आलेले आहेत. तर सगळं बॉक्सेस आणि सगळं त्यांनी काढून ठेवलेलं आहे. तर मस्त ट्रक घेऊन येतात मोठा आणि ट्रॉलीमधनं तर सगळं ठेवतात. तर ते असं सगळं सामान लगेच ठेवून टाकतात.
Que dejes el café y el resto lo
हाय.
Que tú se lo vas a sacar, güey. ¿Ah? Que tú se lo vas a sacar, dice. ¿Quién me lo va a sacar? Tú. Ah, sí.
So ते ब्लँकेट वगैरे सगळं घेऊन येतात, त्यांचे सगळे इक्विपमेंट्स असतात आणि एकदम मस्त व्यवस्थित पॅक करतात, कुठेही डॅमेज होत नाही, काही नाही.
Dice, mira el... ¿Cómo te dice?
आणि स्पीड तर आपण कम्पेअरच नाही करू शकत, इतका स्पीड असतो.
Está como desde las 6 de la mañana picando acá, picando acá, ni ha acabado acá.
आणि हे असं दिवसाला 2 ते 3 पॅकिंग करतात.
¿Ah? Sí, güey, ponlo arriba de la mesa, güey.
How many moves do you do in one day?
What happened?
How many moves you do in a one day?
Maybe one or maybe two or something or something.
Two moves, two houses, one day?
Yeah. Yeah.
Okay.
Okay.
They're only exact same apartment.
त्यांनी एवढं छान पॅक केलंय, तर ते देवघर होतं इकडे ठेवलेलं, पण आता एवढं सुंदर आहे की त्याला काही खराब नाही होणार आणि काही नाही. बघताना खूप वाईट वाटतं ॲक्च्युली, ते एवढं कष्टाचं काम करतात, पण शेवटी तो पण एक जॉबच आहे त्यांचा. सो किचनचं पण आता सगळं पॅकिंग होतंय. ते प्रत्येक गोष्ट इंडिव्हिज्युअली पॅक करतात, पेपरमध्ये रॅप करतात आणि ठेवतात. खूप सिस्टमॅटिक पॅकिंग असतं त्यांचं. आणि आता या रूममधले सगळे पेंटिंग्ज आणि सगळ्या गोष्टी पण पॅक होत आहेत. ते असं डिसमॅन्टल करून येतात, म्हणजे न्यायला पण इझी पडतं. त्यांच्याकडे सगळे टूल्स असतात.
आता ते निघालं सगळं आणि वर गेलं की ते लावून देतील आता. काय इकडे आपले बॉस बसलेले आहेत, सगळं काही नेलेलं आहे. आता फक्त क्लॉजेट राहिलेलं आहे. आपण लोक इंडियन आहे, आपल्याकडे सगळं भरभरून आणि सगळे चादरी, बेडशीट सगळ्याचे सेट असतात, सगळं काही असतं, साड्या असतात, ड्रेसेस असतात, टॉप्स असतात, वेस्टर्न्स असतात, इकडे सूटकेसेस आहेत, सगळं काही लागतं आपल्याला. पेंटिंग्स आणि घड्याळ हे सगळं त्यांनी आता इथे ठेवलेलं आहे. तर ते आता एकदम प्रॉपरली व्यवस्थित पॅक करतील. ते सगळं त्यांचं सामान ते घेऊन येतात. ऑलमोस्ट सगळं झालंय आता. आता हे अपार्टमेंट सगळं स्वच्छ करायचं, झाडायचं, पुसायचं, क्लीन करायचं, जशा अवस्थेत मिळालेलं तशा अवस्थेत परत द्यायचंय. ते एक अजून एक वेगळं काम आहे. सो इकडे जेव्हा ते मुव्हर्स येतात तर ते असं रेड कलरचं टाकतात, म्हणजे त्यांना ते ड्रॅग करायला किंवा त्यांच्या पायाने खराब नको व्हायला म्हणून. एकदम सिस्टमॅटिक पद्धत असते त्यांची. आता त्यांनी त्यांचं खालती ट्रेलर म्हणतात त्याला, ते पार्क केलं आहे. केवढं छान ब्राईट सनशाईन सनी डे मस्त. तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता हे सगळे लोक किती रुपये घेतात आणि काय चार्जेस असतात यांचे. तर साधारण एरियानुसार आणि तुमचे घर किती मोठं आहे, किती खोल्या आहेत आणि किती सामान तुम्हाला मूव्ह करायचे त्याच्यावर असतं. पण साधारणपणे $150 ते $200 पर तासाला ते चार्ज करतात. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे पॅकेजेस असतात की तुम्हाला त्यांनी पॅक करून हवं आहे का तुमचं तुम्ही पॅक करून ते मूव्ह करायला पाहिजे. तर प्रत्येक ह्याचं वेगळं वेगळं ते पॅकेज दिलेलं असतं. सो आता हळूहळू करत ऑलमोस्ट सगळं सामान वर यायला लागलेलं आहे. पेंटिंगच्या फ्रेम्स आलेल्या आहेत, पेंटिंगचं सामान. I know हे गेस्ट बेडरूम आहे, पण आता सध्या गेस्ट पण नाही आहे, त्याच्यामुळे बेड पण नाही आहे इकडे. हे सगळं सामान आलेलं आहे. आता ते इकडे असं बॉक्स ठेवत आहेत आणि हे सगळं सेट करतायत. बेड सेट केला आणि आता ते हे सगळं ठेवून देत आहेत, सेट करतायत. Thank you. चांगल्या मजा सुचतात. माझे लग्नाचे कपडे आहेत आणि इतके महत्वाचे आहेत आणि काय आणि काय.
Everything's there only.
Okay. It's in the middle or something like that?
Yeah, middle.
Okay. Quiero te lo pongo, digamos, en medio.
आणि अजून एक इम्पॉर्टंट क्वेश्चन असं असेल की आता त्यांना किती वेळ लागला, तर साधारण हे पूर्ण काम त्या घरातून या घरात यायला पॅकिंग, अनपॅकिंग आणि मूव्ह करायला साधारण 5 ते 6 तास लागले त्यांना इन टोटल. त्याच्यामध्ये थोडाफार त्यांनी एक दोनमध्ये अर्धा एक तासाचा ब्रेक घेतला होता, पण येस, ऑलमोस्ट त्यांचं होत आलेलं आहे आणि खूप कष्टाचं काम असतं ते. तर इथले जे मेक्सिकन्स लोक आहेत तर हे सगळं ते करत असतात. तर आम्ही लोकल कंपनी हायर केली होती, जे पॅकर्स आणि मुव्हर्स असतात ते. तर त्यांनी येऊन सगळं त्यांचे स्वतःचं सामान वगैरे सगळं घेऊन येतात आणि इकडे फक्त आलं की पॅकिंग, त्यांचा ट्रक असतो, ट्रेलर आणि सगळं ते घेऊन येतात आणि करून देतात. ओ my God, त्यांचं झालं सुद्धा ऑलमोस्ट सगळं लावून. हे सगळं त्यांनी जसंच्या तसं पटकन ठेवून टाकलं. एवढं सोपं झालं काम. पहिल्यांदा एवढं आम्हाला चांगलं मुव्हर्स आणि पॅकर्सकडनं सर्व्हिस मिळालेली आहे. ऑफकोर्स मी रिव्ह्यू पण देणार आहे त्यांना. हे सगळं स्विंग वगैरे लिटरली सगळं जिकडे होतं तसंच ठेवून दिलेलं आहे. आणि हे वाले पॅकर्स मुव्हर्स खूपच छान होते, मला खूप आवडले ते एकदम. आणि त्यांची मेमरी पण इतकी सरप्रायझिंगली स्ट्रॉंग होती की जिकडे ठेवलेलं सगळं त्यांनी तिथल्या तिथं सगळं परत ठेवलं. आपल्याला साधं एक वस्तू लक्षात राहत नाही कुठे ठेवलेलं, पण त्यांनी सगळं लिटरली प्रॉपर जसं होतं तसं सगळं ठेवून दिलं. आणि ऑफकोर्स आता किचनचं आहे, नंतर हे लिव्हिंग रूमचं आहे. तसं काम भरपूर आहे करायला, पण कम्पॅरेटिव्हली जेव्हा आम्ही स्टेट टू स्टेट मूव्ह केलेलं तेव्हा सगळं लिटरली आपल्याला लावायला लागतं एक एक बॉक्स ओपन करून. तर त्या मानाने हे आम्हाला खूप भारी आणि इझी आणि कम्फर्टेबल वाटतंय. तर आता मुव्हिंगचं सगळं झालेलं आहे आणि भूक लागलेली आहे. घरात खायला काहीच बनवू शकलेली नाही आहे मी, तर त्याच्यामुळे इकडे जवळच एक कॅफे, तर तिकडे आम्ही चाललेलो आहोत आता. सो आम्ही आता एका रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत आणि खायची ऑर्डर केलेली आहे. आम्ही ॲक्च्युली ब्रेकफास्ट प्लेसमध्ये आलेलो आहोत, पण लुक्स लाईक त्यांचा ब्रेकफास्ट टाईम संपलेला आहे, तर आता डिनरच काहीतरी घ्यावं लागेल. तर let's see. आणि कॉफीने सुरुवात करतो. सो आम्ही आता हे पिझ्झा ब्रेड मागवलेलं आहे आणि अजून पण काहीतरी मागवलेलं आहे, तर ते आल्यावरती दाखवेन. पण हे आता पिझ्झा ब्रेड मागवलेलं आहे. आमलेट आणि त्याच्याबरोबर हे ऑन the side येतं पॅनकेक्स आणि फ्रूट्स पण येतात. तर एवढं आम्ही सगळं मागवलेलं आहे आता. आणि हे माचा आहे आणि कॉफी.
Now do I look good?
एवढा पण. तर आता फायनली मूव्हचं सगळं झालेलं आहे. तर आता आहे खाऊन मग परत जुन्या अपार्टमेंटचं क्लिनिंग आणि सगळ्या बाकीच्या गोष्टी करायच्या. तर ऑलमोस्ट सगळं क्लीन करून केर काढून झालेलं आहे. लोकांना वाटतं अमेरिकेत काही केअरच निघत नाही, तर भरपूर केअर असतो, फक्त तो दिसत नाही. मीनवाईल हे मी क्लिनिंग करते तोपर्यंत तो किचनचं सगळं करतोय क्लिनिंग. हे सगळं सिंक आणि हे पण सगळं क्लीन करून द्यावं लागतं त्यांना परत. सो बेसिकली जसं घेतलं आपण तसं द्यायचं असतं.
तसं एक्झॅक्टली ठेवायला पाहिजे. त्यांनी ज्या स्टेटमध्ये दिलं होतं, लाईक अगदी ब्रँड न्यू, तसंच अगदी ब्रँड न्यू दिसलं पाहिजे त्यांना. आणि त्यांना जर काही दिसलं की हे काहीतरी क्रॅक्स आहेत किंवा काय, मग ते मग त्याच्या त्यांनी ऑलरेडी डिपॉझिट घेतलेलं असतं, त्यांनी ठरवलेलं असतं की 1 मंथ रेंट किंवा जेवढं काय असेल ते त्यांनी ऑलरेडी घेतलेलं असतं.
डिपॉझिटमधनं मायनस मायनस मायनस.
आणि मग नंतर मूव्ह आउट होण्याच्या वेळी ते सगळं चेक करतात की सगळं बरोबर आहे का, आणि जर काही रिपेअर वर्क त्यांना करायला लागलं तर मग ते करतील, पण मग त्याचे चार्जेस लावतील आणि मग त्याप्रमाणे डिपॉझिट ते परत करतात, ते डिडक्ट करून.
तर आता आम्ही हे अपार्टमेंट जिकडे आधी राहत होतो तर तिथे आहोत. तर इथलं सगळं काही आता एम्प्टी झालेलं आहे, तुम्ही बघताय. तर आता फक्त क्लिनिंगचं सामान राहिलेलं आहे. तर इकडे असा रूल आहे अमेरिकेत, जर तुम्हाला तुमचं डिपॉझिट परत हवं असेल तर त्यांनी तुम्हाला ज्या कंडिशनमध्ये दिलं त्या कंडिशनमध्ये तुम्हाला त्यांना परत द्यावं लागतं रेंटल अपार्टमेंट. तर तुम्ही डिपॉझिट परत मिळवायला एलिजिबल होता. तर आता झाडून पुसून नंतर सगळे आरसे, मिरर क्लिनिंग, नंतर आपल्याला एक एम्प्टी सायकल पण रन करावी लागेल डिशवॉशर आणि ह्याच्यासाठी क्लिनिंगसाठी. तर बाथरूम वगैरे आता सगळं ऑलमोस्ट क्लीन झालेलं आहे. तर आता हा सगळा केर इकडे भरलेला आहे. आणि कसं असतं ना, कालपर्यंत आपण इथे राहत होतो आणि आज काहीच नाही आहे इकडे. मग उद्या ते लोक इन्स्पेक्शनला येतील आणि त्यांनी ग्रीन सिग्नल दिला की मग आपण त्यांना सगळ्या कीज देऊन टाकायच्या, हँडओव्हर करायच्या की झालं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे आणि I hope तुम्हाला आज काहीतरी नवीन बघायला मिळालं. तर असेच नवीन नवीन ब्लॉग्स तुम्हाला मी आता कंटिन्युअस दाखवणार आहे आणि पुढे खूप काही काही इंटरेस्टिंग दाखवणार आहे मी. तर मेक शुअर तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलला आणि तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली आणि जे पण कोणी ओळखीचे आहे त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.